नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मी मनापासून स्वागत करते. आपण शिवाजी सावंतांची मृत्युंजय कादंबरीचे वाचन ऐकत आहात. खूप दिवसापासून आपले व्हिडिओ न आल्याबद्दल प्रथमतः आपणा सर्वांना मी दिलगिरी व्यक्त करते. मराठी मनावर अधिराज्य गाजवणारी अशी ही सुंदर मृत्युंजय कादंबरी आपण ऐकत आहात. आपल्या प्रतिसादाबद्दल प्रथमतः आपले मनापासून आभार. आपण दुसऱ्या भागामध्ये बघितले, शेवटी आपण हे बघितले होते की कर्ण गंगामाईवर गेलेला आहे आणि गंगामाईजवळ जाऊन तो विचारणार आहे की नेमकं मलाच ही कर्णकुंडले कशी काय, मलाच हे कवच कसं काय, हे त्याला पडलेले प्रश्न तो तिथे जाऊन विचारणार आहे. चला तर मग पुढचे वाचन वेळ न घालवता चालू करूया. व्हिडिओला नक्की प्रतिसाद द्या, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की ऐका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण बघितलं की कर्ण गंगामातेजवळ उभा होता. तो म्हणत होता की मी तसाच उभा राहून त्या शांततेचा कानोसा घेऊ लागलो. क्षणभर आपण इथं काहीतरी विचारायला आलो आहोत हेही मी पार विसरून गेलो. विचारांच्या तंद्रीत तसाच गंगामातेच्या पात्रात उतरलो. आकाशातील तारकांचं स्वच्छ प्रतिबिंब त्या संथ पात्रात पडलं होतं. त्यातील दोन तारकांचं प्रतिबिंब हिंदळत लांबट होई. ओंजळीत पाणी घेण्यासाठी म्हणून मी खाली वाकलो. त्या दोन तारका जास्तच चमचमू लागल्या. मी माझं तोंड पाण्याच्या अगदीच जवळ नेलं. त्या दोन तारका म्हणजे माझ्या कानातील दोन कुंडलच होती. खालच्या गंगेच्या पाण्याच्या दर्पणात ती मंदपणे चमकत होती. मधूनच लाटेबरोबर लांबट आकार घेत होती. मी माझा चेहरा पाण्यात एकटक निरखू लागलो. ती दोन कुंडलं निळसर प्रकाशाची एकलक वलय फेकीत होती. ते माझ्या चेहऱ्याचं अस्पष्ट स्वरूप होतं. माझी कुंडलं रात्री चमकतात हे रहस्य गंगामातेनं मला सांगितलं. पण चमकणारी कुंडलं मला एकट्यालाच का मिळाली होती? कोण आहे मी? तसाच पाण्यात उभा होतो. माझ्या मनातील एक शंका दूर झालेली होती, पण दुसरी तशीच होती. का मिळालीत मला ही चमकदार कुंडलं? 3-4 घटका तसाच पाण्यात उभा होतो. पहाटे कुणीतरी काठावरच्या मंदिरातील घंटा वाजविली. एकदम पर्णकुटीची आठवण झाली. मी नाही हे पाहून आई घाबरून गेली असेल. लवकर परतावं म्हणून समोर पाहिलं. पूर्वेकडची बाजू हळूहळू उजळू लागली होती. अंधाराच्या साम्राज्यात विरलेलं गंगामातेचं पात्र पुन्हा निळाभोर आकाशाच्या हातात हात घालून उभं होतं. पहिल्याच पर्जन्याच्या सरीनंतर एखादा पिवळसर कोंब धरतीमातेच्या कुशीतून हळूच बाहेर डोकावू लागावा तसे दूरवर सूर्यदेव गंगामातेच्या उदरातून वर येत होते. मी त्यांच्याकडं पाहिलं. माझं मन शांत झालं होतं. नकळत ओंजळभर पाणी घेतलं. डोळे मिटून त्या पाण्याचं अर्घ्य हळुवारपणे मी सूर्यदेवांना दिलं आणि परतलो.
रात्री अस्पष्ट दिसणारा मार्ग आता उजळून निघत होता. रात्री मंदिराच्या गाभाऱ्यासारखी शांत वाटणारं चंपानगर आता मंदिराच्या कळसावर फडफडणाऱ्या त्रिकोणी ध्वजासारखं चैतन्यमय वाटत होतं. परत आल्याबरोबर आईनं मला विचारलं, कुठं गेला होतास? मी किती घाबरली होती. गंगामातेच्या काठावर. तू नाहीस पण तिनं दाखविलं मला. माझ्या कानातली कुंडलं कशी चमकतात ते. अतिशय भेदरलेल्या दृष्टीनं तिनं माझ्याकडं पाहिलं. मधून मधून ती माझ्याकडं अशाच विचित्र दृष्टीने पाहत असे. ती मला आणखी काहीतरी विचारणार होती. ते टाळण्यासाठी म्हणून लागलीच मी बाहेर आलो. आमच्या पर्णकुटीसमोर एक मोठा वटवृक्ष होता. वृक्ष कसला? अनेक रंगांच्या अनेक आवाज काढणाऱ्या पक्ष्यांनी अधिकारानं वसाहत केलेलं ते एक छोटंसं पक्षीनगरच होतं. ग्रीष्मात तो वृक्ष लहान लहान तांबड्या फळांनी डौरून जाई. त्यावेळी तो लुकलुकणाऱ्या असंख्य तारकांनी बहरून गेलेल्या आकाशासारखाच दिसे. त्याच्यावरचे पक्षी त्यावेळी फारच आनंदात असत. निरनिराळे आवाज काढून आपला आनंद ते एकमेकांना बोलून दाखवीत असावेत. त्यांचा तो किलबिलाट मी स्वतःला विसरून घटकान घटका कान देऊन ऐकत असे. मला वाटे, आपणही या वृक्षासारखं व्हावं. आपल्या अंगावरची सगळी फळं पक्ष्यांनी खावीत. कोणत्याही वृक्षावर न बसणारा सर्वश्रेष्ठ पक्षीराज गरुडसुद्धा माझ्याकडे यावा. सळसळणाऱ्या जिवंत सर्पाशिवाय काही न खाणाऱ्या त्या पक्षीराजानं प्रथम मोठ्या ऐटीनं म्हणावं, छी, असली लिबलिबीत फळं खाण्यासाठी माझा जन्म नाही. मी माझ्या हिरव्यागार पानांचे हात जोडून त्याला वंदन करून म्हणावं, फळ नको खाऊ पक्षीराज, पण विश्रांतीसाठी तरी जरा थांबशील की नाही? थोडा वेळ त्यानं थांबावं आणि भरकन उंच भरारी मारण्यापूर्वी जाता जाता माझ्या अंगावरचं एक फळ त्यानं हळूच टिपावं. पक्षीराजाच्या त्या पराभवावर आनंदित होऊन मी माझ्या पानांच्या असंख्य हातांनी टाळ्या पेटवाव्यात. अंगावरच्या उत्तरीयाचे वेली करून त्या आनंदातिशयानं अवकाशात उडवाव्यात. मी त्या वृक्षाकडं पाहत होतो. त्याचा आकार गदेसारखा होता. वर फांद्यांचा गोलाकार घेर नि खाली बुंध्याचा बळकट दंड. इतक्यात खाड असा आवाज, कसला तरी आवाज झाला म्हणून तिकडं पाहिलं. भगदत्त नावाचा आमचा शेजारी राहणारा एक सारथी आपल्या हातातील आसुडाचे फटकारे काढीत येत होता. मी त्याच्याकडं आश्चर्यानं पाहिलं. हातातील आसूड मानेभोवती लपेटीत तो म्हणाला, काय वसू, काय पाहतो आहेस? काही नाही, पक्षी पाहतो आहे, मी उत्तर दिलं. या वटवृक्षावर कसले पाहतोस पक्षी? पक्षी पाहायचे असतील तर अरण्यात अशोकाच्या वृक्षाजवळ यायला पाहिजे. या वटवृक्षावर कावळेच जास्त असतात. ही लिबलिबीत फळं खाण्यासाठी ते जमतात. हातातील आसुडाच्या दंडानं खाली पडलेली काही फळं उडवीत तो म्हणाला, कावळे?
होय, भारद्वाज, श्येन, कोकिळ असले पक्षी चुकूनच असायचे इथं. एखादा कोकीळ असतो तोही कोकिळेच्या धूर्तपणामुळं. कसला धूर्तपणा? मी त्याला कुतूहलानं विचारलं. अरे, कोकिळा आपलं अंडं कावळी नसताना हळूच तिच्या घरट्यात नेऊन ठेवते. अंड्याचा रंग नि आकार कावळीच्या अंड्यासारखाच असतो. त्यामुळं कावळीला आपल्या घरट्यात दुसऱ्या कुणाचं तरी अंडं असावं याची शंकाच नाही येत. मग कावळी कोकिळेचं अंडं उबविते आणि मग सप्तस्वरात ताना मारून आसमंत भारून टाकणारा एक कोकीळ कावळीच्या घरट्यात आपसूक वाढू लागतो. त्यानं आसूड मानेभोवती लपेटला. कोकीळ नि कावळीच्या घरट्यात? मी विचार करू लागलो. कसं शक्य आहे ते? भगदत्ताची कल्पना खोटी नसेल कशावरून? आणि क्षणभर तो म्हणतो ते खरंही मानलं तरी कुठं बिघडतंय? कावळीच्या घरट्यात कोकीळ वाढतही असेल, पण तो काही कावळा म्हणून तर वाढत नाही. वसंत ऋतूचा योग्य वेळ येताच त्याची सप्तस्वरातील तान इतर पक्ष्यांना गरजून सांगतेच की सांगते, मी कोकीळ आहे, मी कोकीळ आहे. एके दिवशी नगरातील सगळी मुलं एकत्र जमून नगराबाहेरच्या पठारावर खेळत होती. राजसभेचा खेळ खेळण्याची कल्पना कुणीतरी काढली होती. खरंच मुलं म्हणजे प्रतिसृष्टी निर्माण करणारे ऋषीच नसतात का? त्या दिवशी सगळ्यांनी राजसभेचा थाट उभा केला होता. जे जे दणकट होते ते ते सभेतील कोशपाल, अश्वपाल, सेनापती, अमात्य, सचिव असे बहुमान स्वतःच पटकावून बसले होते. सभेची ही माहिती त्यांनी कशी काढली होती हे एक मोठं आश्चर्यच होतं. मध्येच एक उभट असा मोठा पाषाण होता. ते त्यांनी राजसिंहासन ठरविलेलं होतं. त्याच्यामध्ये सेनापती झालेल्या शोणाला मी परत बोलावून आणण्यासाठी चाललो होतो. कारण बाबा त्यावेळी नुकतेच हस्तिनापूरहून गावी आले होते. आल्याबरोबर त्यांनी मला एक अत्यंत आनंदाची वार्ता सांगितली. परत जाताना ते मला आपल्याबरोबर हस्तिनापुराला नेणार होते. तिथं द्रोण नावाचे एक अत्यंत युद्धकुशल आणि विद्वान गुरुदेव आहेत असं त्यांनी मला सांगितलं. त्यांच्या हाताखाली ते मलाही युद्ध विद्येचं शिक्षण घेण्यासाठी ठेवणार होते. ती वार्ता ऐकताच मला एकदम शोणाची आठवण झाली. पण तो पर्णकुटीत नव्हता. त्याला समजुतीनं ही वार्ता सांगायचं असं मी ठरविलं होतं. कारण त्या वार्तेनं तो आईबाबांच्या जवळ हस्तिनापुराला स्वतः जाण्याबाबत हट्ट धरील अशी भीती होती मला. त्याची समजूत काढताना आम्हा सर्वांनाच अवघड जाणार होतं. मी पठारावर आलो तसा सर्व मुलांनी एकदम मोठ्यानं गलका केला, वसूला बोलवा, वसूला बोलवा. शोणानं तर आनंदानं हात उंचावून मला हाकच घातली, वसुदादा लवकर ये. मी झपाझप चालत त्याच्याकडे गेलो. मी गेल्याबरोबर सर्वांनी मला गराडा घातला. सगळे एकदम मोठ्यानं ओरडू लागले. त्यामुळे ते काय म्हणतायत ते मला चटकन समजेना. राजा, वसू, कुंडल, सेनापती विचित्र सरमिसळ शब्द गरगरत कानावर आदळू लागले. दोन्ही हात उंचावून शेवटी मी ओरडलो, सगळे गप्प बसा बघू.
आणि मग लागलीच सगळे शांत झाले. आम्ही सर्वांनी राजसभा तयार केली आहे. एकटा राजाच तेवढा आम्हाला योग्यसा मिळत नव्हता. तुझ्या कुंडलांमुळं आम्ही तुलाच राजा करायचं ठरविलं आहे. सर्वांच्या वतीनं ब्रह्मदत्त म्हणाला. सर्वांनी एकदम ओरडून त्याला प्रतिसाद दिला. अरे पण मी शोणाला बोलवून न्यायला आलो आहे, मी म्हणालो. अहं, शोण नव्हे, सेनापती. आणि सेनापतींना बोलवायला महाराजांनी जायचं नसतं. आम्हा सेवकांना तशी आज्ञा करायची असते, बहुतेक उगाच खट्याळपणे म्हणाला. आणि आपण हो सेनापती, आपण महाराजांना अशी नावानं हाक मारायची असते का? म्हणे, अरे वसू, इकडं ये. सेनापतीच नियम मोडू लागले तर मग सेनेनं काय करावं? अमात्य झालेल्या ब्रह्मदत्तानं शोणाला दटावणी दिली. मी आढेवेढे घेत असतानाच त्यांनी मला दंडाला धरून सरळ त्या काळ्या पाषाणावर नेऊन बसवलं. अत्यंत आदरानं वाकत ब्रह्मदत्त म्हणाला, चंपानगराधिपती वसुसेन महाराजांचा. सर्वांनी आनंदातिशयानं त्याला प्रतिसाद दिला. विजय असो. सगळे खाली बसले. माझी आता सुटका होणं शक्यच नव्हतं. म्हणून मीही राजाच्या ऐटीत म्हणालो, अमात्य, सभेचं कामकाज सभेपुढं सादर करण्यास अनुज्ञा आहे. असं आमचं बोलणं चाललं आहे. इतक्यात शेजारी चरणाऱ्या गुरातील एक धिप्पाड खोंड जयजयकाराच्या मोठ्या आवाजानं बिथरून गेला. आपली गोंडेदार शेपटी त्यानं ताठ उंच केली. कानांनी आवाजाचा वेध घेतला. फुसकारत नाकपुड्या विस्फारल्या आणि शिंग रोखून तो सरळ आम्ही बसलो होतो त्या दिशेनं कानात वारा भरल्यासारखा धावून येऊ लागला. ब्रह्मदत्तानं त्याचं ते अक्राळ विक्राळ स्वरूप पाहिलं आणि भेदरून जीव घेऊन स्वैरपणे पळता पळता हात उंचावून तो ओरडला, सेनापती महाराज, पळा पळा, राज्यावर संकट. पावसाचं पाणी जमिनीवर पडलेल्या जसं क्षणभरातच पांगतं तसं सगळे क्षणात कुठच्या कुठं पसार झाले. शोण माझ्याजवळ येऊन पळून जाण्यासाठी मला हाताला धरून ओढू लागला. मी झटकन त्या पाषाणावर ताठ उभा राहिलो. शोणाला वर घेऊन माझ्या मागं त्याला उभं केलं. झंझावातासारखा तो खोंड आमच्या दिशेनं येऊ लागला. त्याचे डोळे गरगर फिरत होते. समोर दिसेल त्या वस्तूला धडक मारून तिच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडवण्यासाठी त्याच्या मस्तकातील नस न नस उतावीळ झाली असावी. त्याच्या तोंडातून लाळेची लपलपीत धार लोंबत होती. मध्येच ती किरणात चमकन चमकत होती. पाषाणासमोर आल्याबरोबर तो थोडा वेळ थांबला. पुढच्या पायांच्या खुरांनी त्यानं खरखर माती उकरली आणि शिंग रोखून तो सुची बाणासारखा एकदम उसळला. मी क्षणभर आकाशात पाहिलं. सूर्यदेव आपल्या रथांचे असंख्य घोडे केवळ आपल्या दोन हातांनी सहज आवरीत होते. काही समजायच्या आतच मी शोणाला मागं सारलं आणि दुसऱ्याच क्षणी माझ्या हातांची जबरदस्त पकड खोंडाच्या शिंगाभोवती पकडली. शोणानं दादा म्हणून हंबरडा फोडल्याचं अस्पष्टपणे मला ऐकू आलं. पुढं काय काय झालं ते मला स्पष्टपणे आठवत नाही. पण जसे जसे मला उडवून लावण्यासाठी त्या जनावरानं जबरदस्त हिसके मारले होते, तसे तसे माझे दोन्ही हात त्याच्या शिंगाभोवती जास्तच आवळत गेले होते. माझं शरीर रथचक्राच्या लोखंडी धावा तापल्यासारखं जसं रसरशीत होतात तसं झालं आहे असं मला वाटलं. त्यानंतर वसू कोण होता, कुठं होता काहीच मला समजलं नाही. जागा झालो त्यावेळी मी त्याच पठारावर होतो, पण माझं डोकं आईच्या मांडीवर होतं. जवळच बाबा उभे होते. त्यांनी हातात त्या खोंडाचे वेग धरले होते. मगाशी डोळे विस्फारून उधळणारा तो खोंड आता दमून धापा टाकीत उभा होता. त्याच्या तोंडातून फेस येत असावा. माझ्या डोक्याजवळ शोण उभा होता. एकटक तो माझ्याकडे पाहू लागला. मी डोळे उघडताच त्याच्या मुखावर हास्याची एक लकेर चमकून गेली. मी आजूबाजूला पाहिलं. मगाच्या खेळातील ब्रह्मदत्त, वीरबाहू आणि त्याच्या सोबती पुन्हा सभोवती जमले होते. मला एकदम राजसभेची आठवण झाली आणि क्षणापूर्वी आपल्या अंगात एक कसली तरी तप्त शक्ती होती असं वाटू लागलं. क्षणात ती शक्ती कुठंतरी निघून गेली होती. मला अतिशय थकल्यासारखं वाटू लागलं होतं, पण माझं अंग कुठेही ठणकत नव्हतं. मी झटकून उठू लागलो. आपण कुठंतरी लागलं असेल म्हणून मी माझ्या शरीराकडे पाहू लागलो. अंगावर कुठेही एक साधा ओरखडासुद्धा नव्हता. मी उठून उभा राहिलो. बाबांजवळ जात त्यांच्या हातातील वेग हातात घेतले. त्या धापावणाऱ्या खोंडाच्या पाठीवर एक सणसणीत थाप मारली. त्याचं कातडं भीतीनं क्षणभर थरथरलं. आपली शेपटी आत ओढीत तो माझ्यापासून झटकन दूर झाला. शेजारीच त्या खोंडाचा गोपाल उभा होता. त्याच्या हातात मी ते खोंडाचे वेग दिले. तो गोपाल डोळे फाडून माझ्याकडे पाहत आपला खोंड घेऊन निघू लागला आणि राजसभा संपली. झालेल्या सर्व घटनेचं वर्णन संध्याकाळी ऐकलं. शोणानं सांगितलं की त्या खोंडानं मला उडवून लावण्यासाठी अनेक प्रकार केले होते, पण माझ्यापुढं त्याचं काहीच चाललं नाही. चांगल्या दोन घटका तरी तो चारी पाय उसळीत उधळीत मान झटकीत होता. त्यानं आपल्या शरीराला अनेक विचित्र झटके दिले होते. मधूनच तो उंच उडी मारी, पायांच्या खुरांनी जमीन उकरी, पण शेवटी तो दमला आणि गप्प उभा राहिला. त्याच्या तोंडातून फेसाची धार लागली. तो एकसारखा फुसफुसू लागला. एवढ्यात शोणानं धावत जाऊन बाबांना बोलावून आणलं. त्यांनीच त्याला वेग घातले. पण माझ्या हातांची पकड सोडविताना मात्र त्यांना फारच त्रास झाला. माझ्या अंगाला हात लावला की अग्नीसारखा चटका बसत होता म्हणे. मी विचार करू लागलो, दोन घटका एका रानटी शक्तीशी झटापट खेळूनही माझ्या अंगावर एकसुद्धा ओरखडा कसा नव्हता? माझं शरीर हाताला चटका बसण्याइतपत कसं तापू शकतं?
शोणाला मी कुतूहलानं विचारलं, शोणा, तुला कधी खेळताना लागलं होतं का रे? तो म्हणाला, अनेकदा. एकदा तर गंगेच्या पाण्यात मी खोलवर सुरकांडी मारली. पाण्यात टोकदार शिळा होती. माझं डोकं नेमकं तिच्यावरच आदळलं. एकदम डोळ्यासमोर काजवे चमकले. पाण्याबाहेर आलो तो पाण्याचा रंग लालभडक करीतच. माझ्या डोक्याला खोक पडलं होतं. ब्रह्मदत्तानंच मला पाण्याबाहेर काढलं होतं. कसला तरी औषधी पाला दगडानं वाटून त्यानं त्याचा रस माझ्या डोक्यावर सोडला होता. आई रागावेल म्हणून मी हे तिला कधीच सांगितलं नाही. तूही सांगू नकोस. माझ्यापुढं डोकं वाकवून त्यानं डोक्यावरची जखमेची खूण मला दाखवली. शोणाला खोक पडते, त्याच्या अंगातून रक्त वाहतं, मग माझ्याही अंगातून ते वाहणारच. मी ताडकन उठलो आणि तसाच पर्णकुटीत गेलो. तिथं अनेक बाण नि धनुष्य रांगेत ठेवलेली होती. त्यातला एक बाण सरकन खेचून घेतला. त्याचं धारदार पातं चंद्रकोरीसारखं चमकन चमकलं. हातातला तो बाण मी निर्धारानं डोक्याच्याही वर उचलला. त्याचं धारदार टोक बरोबर पायाच्या चप्यावर येईल असं धरलं आणि बाण हातातून सोडून दिला. आपल्या पायात तो आता कचकन रुतणार या कल्पनेनं शहारून मी गपकन डोळे मिटून घेतले. डोळ्यापुढं शुभ्र तेजस्वी प्रकाशाची तरळणारी वलयं उभी राहिली. बाण पायावर पडला, पण नुसतं गवताच्या काडीनं काहीतरी टोचल्यासारखं मला वाटलं. बाणाचं टोक माझ्या पायाच्या कातडीत घुसलं नव्हतं. मला वाटलं की मी तो सोडायलाच चुकलो असेन, म्हणून पुन्हा पुन्हा मी तो पायावर सोडला, पण एकदाही त्याचं टोक माझ्या पायाच्या कातडीत घुसलं नाही. बारकाईनं मी पायाकडे पाहिलं. तिथं एखादा साधा व्रणही उठलेला नव्हता. कुतूहलाचं आणि शंकेचं पिशाच्च माझ्यासमोर नि अनेक प्रश्नांच्या झिंज्या पसरून नाचू लागलं. मी माझ्या हातातील बाणाचं टोक वेड्यासारखं मांडी, दंड, छाती, पोट जिथे मिळेल तिथं जोमानं खुपसण्याचा प्रयत्न करू लागलो. पण कुठंच ते शरीराच्या आत तसूभरही शिरू शकत नव्हतं. का? का शिरू शकत नव्हतं ते? का? का? का माझ्या शरीरावरचं कातडं अभेद्य आहे की काय? मनाच्या आकाशातून शंकेची एक वीज या कडेपासून त्या कडेपर्यंत कडाडत गेली. होय, माझ्या सर्वांगाभोवती एक कशानंही न तुटणारं अभेद्य कवचच असलं पाहिजे. अभेद्य कवच? वा! मग त्या धावत्या रथातूनही मी जरी खाली उडी मारली तरी मला काहीच लागणार नाही. दगड, धोंडे किंवा कसलंही शस्त्र यापासून माझ्यावर कधीच घाव घेणार नाही किंवा घाव होणारही नाही. घाव होणार नाही म्हणजेच मी कधीही मरणार नाही. कधीही मरणार नाही म्हणजे माझी ही सोनेरी रंगाची त्वचा अशीच सदैव झळकत राहणार. मी अमर राहणार. माझी त्वचा अभेद्य आहे म्हणूनच आज त्या उन्मत्त खोंडाशी झगडताना मला कुठंच काहीच लागलं नाही. मला कवच आहे. माझ्या कानात झगझगणारी कुंडले आहेत. शोण माझा सख्खा भाऊ आहे तरीही त्याला मात्र कवच किंवा कुंडलं यापैकी काहीच नाही. मला एकट्यालाच ती का मिळाली?
मी कोण आहे? कोण आहे मी? शंकेची टिटवी माझ्या मनाच्या आकाशात कर्कशपणे कोकाटू लागली. उलटसुलट विचारांची अग्नी धुमसू लागला. वाटलं आपण या सर्वाहून काहीतरी वेगळं आहोत. त्यांच्यात नि आपल्यात फारच मोठं अंतर आहे. पण या विचारांची माझी मलाच खंत वाटू लागली. ज्या राधे मातेचं दूध मी प्यायलो होतो, जिच्या रक्तामासाचा वसा घेऊन मी वाढलो होतो, जिनं माझ्यासाठी काबाड कष्टांचा पर्वत उपसला होता, तिच्या प्रेमाशी, तिच्या विचारांनी मी कृतज्ञ होत नव्हतो काय? वसुदादा, वसुदादा म्हणून ज्यानं माझ्या नावाचा निरागसपणे एकसारखा जप केला होता, त्या माझ्या प्रेमळ भावाशी ती प्रतारणा नव्हती काय? माझं मन बंड करून उठलं नि मला कठोर जाणीव देऊ लागलं. मी कोण आहे? मी कोण आहे? असा वेड्यासारखा किंचाळू नकोस. लक्षात ठेव, तू अधिराथ बाबा आणि राधामाता यांचा मुलगा आहेस. सूतपुत्र कर्ण आहेस. शोणाचा वडील बंधू कर्ण आहेस. सारथ्यांच्या कुलातील एक सारथी आहेस, एक सारथी. तुम्हाला हे मृत्युंजय कादंबरीचे वाचन आवडत असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ रोज येत जातील, त्यामुळे व्हिडिओचे बेल आयकन दबायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.